नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी पल्लवी. माझ्या या youtube चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळी उठले आणि नवीनच काहीतरी दृश्य दिसलं. आत्विकची पॅन्ट ठेवलेली होती आणि त्याचं एक सावलीच्या रूपांतराने मला एक नवीनच चित्र दिसलं. खूप छान वाटलं. नंतर मी घरातली सगळी कामे आटपून बाहेर गेली आणि कशासाठी गेली हे तुम्ही बघू शकताय. मी कॉस्मेटिक्स शॉपमध्ये गेली आहे. जवळच एक श्रीराम कॉस्मेटिक्स म्हणून आहे, तिथं होलसेल दरामध्ये खूप छान छान कॉस्मेटिक्स मिळतात. मग मला हिमालयाचं नीम जेल पाहिजे होतं, पण ते नाही भेटलं मला. म्हणून हे काकांनी मला ॲलोवेरा जेल दाखवत होते, पण मी ते स्किप केलं. मग नंतर बघू शकताय तुम्ही, हिमालयाचं मॉइश्चरायझर खूप छान आहे ॲलोवेरा जेल. तुम्हाला लवकरच रिव्ह्यू शेअर करेल मी. आणि मी हे कशासाठी घेते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच समजेल. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं ना अजून, तर लवकर लवकर जा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि जवळच शॉपच्या जवळच एक पोपट होता आणि तो पिंजऱ्यामध्ये बघा ना कसा गोल गोल फिरतोय. मी व्हिडिओ काढत होते आणि तो अचानकच गोल गोल फिरायला लागला. खूप मस्त वाटलं त्याला बघून. आणि नंतर मी तिथून निघाले कॉस्मेटिक्समधून आणि जवळच्या एक लेडी शॉपमध्ये गेली. मला काय घ्यायचं होतं तुम्ही बघू शकताय. खूप खूप छान छान वस्तू आहेत तिथे. तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. आदर्श शॉप म्हणून आहे तिथे आणि तिथे खूप छान छान नवीन नवीन वस्तू बघायला मिळाल्या मला. आणि गळ्यातले मंगळसूत्र वगैरे, बँगल्स, कानातले वगैरे खूप खूप छान छान होते. त्यानंतर मी घरी आले आणि भेंडीची देठ होते, ते मी कशासाठी ठेवले आहे हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच समजेल. आणि ते सिक्रेट आहे, तुम्हाला शेअर नक्की करणार, कारण की तुम्ही माझी फॅमिली आहात, त्यामुळे मी तुम्हाला नक्की सांगेल. नंतर आत्विकची फरमाईश होती की आई मला केळी पाहिजे, त्याला केळी खूप आवडते. मग मी त्याला केळी दिली तर तो म्हटला की नाही आई, मला एक नाही पाहिजे, दोन पाहिजे. मी त्याला दोन केळी दिल्या तर त्याने मला एक रिटर्न दिली. तो म्हटला आई तुला एक आणि मला एक. मला एवढं छान वाटलं की तो मला शेअर करतोय. तर मी ती केळी खाल्ली आणि त्याने पण केळी खाल्ली. नंतर आत्विक झोपला आणि उठल्यावरती तर माझ्या मांडीवर, म्हणजे बाळाचं प्रेम हे आईवरती असतंच, आईवरती पण असतं आणि बाबांवरती पण असतं, पण उठल्यावरती त्याला आई पाहिजे असती. तर नंतर ते लाड पुरवणे झालं आणि नंतर संध्याकाळ झाली तर आमचे आहो आले घरी. ते म्हटले मला जरा काम आहे बाहेर, तुम्ही येता का, तुम्हाला पण चक्कर मारून आणतो, थोडंसंच काम होतं. मी म्हटलं ठीक आहे चला, आम्ही पण येतो. नंतर आम्ही त्यांचं काम झाल्यावरती आम्ही घरी आलो आणि बघू शकताय सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर आत्विकने अभ्यास करायला घेतला आहे आणि अंधार आहे घरात, तरीही तो अभ्यास करतोय. छान वाटलं, काहीतरी करतोय आणि त्याचं चाललंच असतं राऊंड राऊंड राऊंड. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.